नमस्कार दोस्त मंडळी. काल नेटवर्क एररमुळे फेसबुक लाईव्हची गोष्ट बऱ्याच जणांना ऐकता आली नाही. सो म्हटलं चला एक पटकनसा गोष्टीचा व्हिडिओ करून अपडेट करूया. गोष्टीचं नाव आहे कंटाळा आणि गोष्ट लिहिली आहे आपल्या माधुरीताई पुरंदरे यांनी आणि ज्योत्स्ना प्रकाशन यांनी ती प्रकाशित केली आहे. चला तर मग ऐकायची गोष्ट कंटाळा, माधुरीताई पुरंदरे. शाळेला सुट्टी होती. यशची आंघोळसुद्धा झाली होती. त्यानं खिडकीतून कुणालला हाक मारली, ए खेळायला येतोस? हां, मी माझ्या आत्याबरोबर बाहेर चाललो आहे, कुणाल म्हणाला. माझ्याशी खेळायला कुणीच नाही आहे, यश कुरकुरला. त्याला फार वाईट वाटत होतं. हे बघा कसा बसलाय तो. खिडकीतून कुणालला हाक मारत होता ना, पण कुणाल आलाच नाही. मग खालच्या अवनीकडे जा रे, आई म्हणाली. ती सारखी भांडत असते आई माझ्याशी, मला नाही जायचं तिच्याकडे. ए निकिता ताई, माझ्याबरोबर बागेत येतेस का? यशनी विचारलं. नाही हं, मला फुटबॉलची प्रॅक्टिस आहे, ती म्हणाली. आणि ती बूट घालून गेली सुद्धा. बघा तर, पटापट बूट घातले आणि गेली पण निकिता ताई. ए बाबा, चल ना आपण बागेत जाऊया, यश बाबाला म्हणाला. बाबा पेपर वाचत होता. तो म्हणाला, अरे मी आत्ताच टेकडीवरून आलोय, मला वाचू दे रे जरा, तू खेळण्यांशी खेळ जा बरं, चल. बाबा सुद्धा पेपर वाचण्यात बिझी होता. यश थोडा वेळ खेळण्यांशी खेळला, चेंडूशी, कागदाच्या विमानांशी, गाड्यांशी, पण तरीही त्याला कंटाळाच आला होता. आणि तो एकदम ओरडला, मला कंटाळा आलाय, मी काय करू? आणि मग तेवढ्यात आई आली. तुम्हाला सुद्धा कंटाळा आल्यावर शेवटी आईच सोल्युशन देते की नाही, तसंच त्याला सुद्धा मदत करायला त्याची आईच आली. आई म्हणाली, आयडिया, तू, मी आणि बाबा मिळून घर आवरूया. आधी तू सगळी खेळणी उचल आणि त्यांना त्यांच्या घरात ठेवून दे. आणि हे सगळं बोलत असताना बाबा बघा कसा तिरक्या डोळ्यांनी बघतोय आईकडे, म्हणजे मला सुद्धा आवरावं लागणार असं दिसतंय. यशनं सगळी खेळणी त्यांच्या घरात म्हणजे त्याच्या मोठ्या टोपलीत ठेवून दिली. आई म्हणाली, आता बाबा चादरी आणि आभरे बदलणार आहे, त्याला मदत कर बरं का. ए आभरे म्हणजे काय माहिती आहे का दोस्तांनो? आभरे म्हणजे कुशन कवर्स. यश बाबाबरोबर चादरी बदलायला गेला. पहा कसा खेळतोय चादरींमध्ये. चादरी मी काढणार आहे बाबा, तू नाही काढायच्या चादरी, यश ओरडला. मग त्यानं सगळ्या उशांचा एक मोठा डोंगर केला. चादरी फराफरा ओढून काढल्या, त्या उशांच्या डोंगरांवर टाकल्या. बाबा बाबा, ही बघ माझी नदी, कसली भारी आहे ना, आणि मग मी असा पोहत खाली येणार आहे. आणि यश त्या उशांवरनं खेळत होता. असं थोडा वेळ खेळून झाल्यावर यशनं बाबाला गाद्यांवर चादरी घालायला मदत केली आणि उशांचे आभरेसुद्धा बदलले बरं का. सगळं कसं नवं नवं छान छान स्वच्छ दिसायला लागलं होतं. झालं, यश ओरडला. आता आता काय करू मी?
तेवढ्यात आई त्याला म्हणाली, तू आता माळ्यावर चढ, मी तुला माळ्यावर चढवते. मागच्या बाजूला दोन पातेली आहेत, ती मला काढून देशील का? वा, यश तर फारच खुश झाला. हो देईन की. ए आई, पण तू इथेच थांब, नाहीतर मी पडलो तर? आई म्हणती, पडलास तर मी चेंडूसारखं झेलून घेईन तुला. आईनं यशच्या अंगातला शर्ट आणि चड्डी काढली आणि त्याला छोट्या चड्डीवरच माळ्यावर चढवलं, कारण माळ्यावर धूळ होती ना. अबोबोबोबोबोबो, काय काय आहे इथे? रांगत रांगत यश माळ्यावर सगळीकडे फिरला. आई, हे काय आहे? त्यानं विचारलं. अय्या, नीतू काकाची स्कूटर तुला हवी आहे? दे इकडे, आई म्हणाली. तो बघा, यश माळ्यावर चढलाय आणि किती साऱ्या गोष्टी त्याला दिसतायत. त्यामुळे यश प्रचंड खुश झालाय. यशनं ती स्कूटर शिवाय दोन पातेली, दोन पतंग, एक नक्षीदार डबा आणि एक गोल बॅट आईला दिली. ए आई, मला पाळणा. ए बासा, खाली उतर आता. आईनं यशला खाली उतरवलं. माळ्यावरच्या धुळीमुळे यश अगदी काळा काळा झाला होता. आईनं पुन्हा एकदा त्याला स्वच्छ आंघोळ घातली. टबात बसून त्याला पाण्यात आणखी खेळायचं होतं. आई म्हणाली, यश आटपा आता, लता मावशी येतील कपडे धुवायला. मी पण कपडे धुणार, यश ओरडला. लता मावशींनी यशला छोटासा ब्रश दिला. यशनं जोराजोरात कपडे घासले. ते पाण्यात बुचकळायचे आणि पावलावर ठेवून चुबुक चुबुक करत आपटायचे. कसली भारी मज्जा! मग लता मावशींबरोबर यशनं कपडे वाळत सुद्धा घातले. झटक असा आवाज करून तो कपडेही झटकत होता. अंगावर पाण्याचे छोटे छोटे थेंब उडत होते. यशला ते फारच आवडत होतं. दमलं ग बाई माझं पोर. आज यशमुळे माझं काम किती लवकर आटपलं हो वहिनी, माहितीये का तुम्हाला? लता मावशी अगदी कौतुक करत होत्या यशचं. यशलाही छान वाटत होतं. घर आवरण्याचं काम त्याला एकदमच फार आवडलं होतं. तेवढ्यात त्याची निकिताताई आली खेळून. किती मळवलेस कपडे, यश ओरडला. मी काही रोज रोज तुझे कपडे धुणार नाहीये, कळलं? हा घे डबा, मी माळ्यावरून तुझ्यासाठी काढलाय. यशनी निकिताताईसाठी डबा काढला होता. हा घे डबा, मी माळ्यावरून तुझ्यासाठी काढलाय. नीट ठेव, मोडू नकोस. मोडलास तर दुसरा मिळणार नाही, सांगून ठेवतोय, यशनी बजावलं आणि निकिताताईला विचारलं, आवडला का ग डबा? छान आहे ना? अशा प्रकारे यशचा कंटाळा कुठच्या कुठे पळून गेला. तुम्ही तुमचा कंटाळा दूर करायला काय काय करता बरं? मला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. आणि पुढची गोष्ट लवकरच. टाटा.